सोहम सोहम जप करी मना, सोहम भावे सांडिली बाह्य पूजा, सोहम रूपे जाणीले आत्मराजा, सोहम शब्द देखिले त्या गुरुसी, सोहम शब्द तारितो जो दीनासी. आज ऐकूया परमपूज्य श्री गजानन महाराज गुप्ते यांच्या आत्मप्रभा या ग्रंथातील महाराजांनी मुमुक्षूंना दिलेला संदेश पहिला, भाग अकरा. इतर योगांपेक्षा ध्यान योगाचं वैशिष्ट्य. इतर योगांपेक्षा ध्यान योगाचं वैशिष्ट्य वर्णन करून हा लेख आता पुरा करतो. या लेखात वर्णन केलेल्या मूळ स्थितीपासून साक्षात्कार अगर समाधी यात पर्यवसन होणं या गोष्टी सर्व योगात आढळून येतात. समाधी अगर तत्सम स्थितीमध्ये निरनिराळ्या देवतांचं दर्शन घडणं, मोठमोठ्या साधूंचं दर्शन होऊन त्यांच्याशी विचार विनिमय होणं वगैरे गोष्टी मुळीच नवीन नाहीत. परंतु ध्यान योगाचा अभ्यास करणाऱ्या साधकांना पुढे वर्णन केल्याप्रमाणे अगर तत्सम अनुभव येत असल्याचं ते सांगतात. त्यावरून काय अनुमान काढता येईल ते आपण शेवटी पाहू. एक साधक ध्यानास बसला होता. साधकाच्या मुळीच परिचयाचा नाही असा एक इसम साधकापासून काही मैलावर राहायचा. त्या इसमाचं घर साधकास ध्यानावस्थेत दिसलं. ते घर साधकानं पूर्वी कधीही पाहिलं नव्हतं. घराच्या अमुक अमुक ठिकाणी अडगळ आहे. त्या अडगळीत योग वासिष्ठ असलेली एक पेटी असल्याचं त्याला दिसतं. साधक चौकस बुद्धीचा आहे. स्वस्थ न बसता ध्यानात दिसलेली गोष्ट आपल्या चार टार्गेट मित्रास सांगून त्यांच्यासह त्या ठिकाणी जाऊन खरोखरच ध्यानात दिसलेली परिस्थिती अस्तित्वात आहे किंवा निव्वळ काहीतरी स्वप्नमय स्थिती आहे याचा तपास करण्याच्या हेतूनं मित्रासह ते साधक गृहस्थ त्या गावी गेले.
आणि आत्ताच वर्णन केल्याप्रमाणे सर्व परिस्थिती तिथं आढळून आली. साधक आणि त्यांचे मित्र यांनी येण्याचं प्रयोजन सांगितलं. अडगळीतील पेटीत निरुपयोगी वस्तू भरलेल्या असून योग वासिष्ठाचे भाग त्यात मुळीच नाहीत असं त्या घरच्या मालकानं सांगितलं. परंतु भ्रमिष्टासारखे दृष्टांतावर भरवसा ठेवून कुतूहलानं खर्च आणि त्रास सोसून इतक्या दूर आलेल्यांना निराश करू नये या हेतूनं अडगळीतून ती पेटी काढून त्यांच्या पुढे उघडून ठेवून त्यातून एक एक जुन्या पुराण्या वस्तू तो बाहेर काढू लागला. चमत्कार असा झाला की खरोखरीच ध्यानातील वस्तू सत्यसृष्टीत आढळली. योग वासिष्ठाची दोन पुस्तकं त्यात मिळाली. सारांश, ध्यानस्थितीत दिसणाऱ्या गोष्टी भ्रममूलक नसून सत्य आहेत असं त्यास आढळून आलं. साधक विचार करू लागला, हे असं का व्हावं? त्याच्या पुढं ज्ञानेश्वर महाराजांचा अभंग आला, तो असा: पाहता हे जरी आतना बाहेरी, एकले निर्धारी खेळत असे. ह्या अभंग चरणात त्याला त्याच्या प्रश्नाचं उत्तर मिळाल्याचा आनंद झाला. त्यास वाटल्यावरून याप्रमाणे त्यानं त्या परिस्थितीचा विचार केला आणि त्यावरून ब्रह्म ह्या शब्दातीत स्थितीची सत्यता पटून त्याचं पूर्ण समाधान झालं. त्या विचारसरणीचा गोषवारा आता आपण पुढे बघूया. खऱ्या मी चा शोध. आपण आपल्या शरीराला मी म्हणतो तसं समजतोही, परंतु या शरीरात ज्याचं अस्तित्व कोणासही प्रत्यक्ष प्रयोगानं सिद्ध करता येत नाही, अगर ते अमुक प्रकारच्या गुणधर्मांनी युक्त असल्याचंही सिद्ध करता येत नाही, असंही एक तत्व आपल्या शरीरात वास्तव्य करीत असतं. मी अगर चैतन्य, अगर अन्य नावानेही ते संबोधलं जातं. आणि अशाच प्रकारचं तत्व आपल्या शरीराबाहेरील सर्व वस्तूमध्येही भरून राहिलेलं असावं. ते चर्मचक्षुना दिसू शकत नाही. पदार्थ विज्ञान शास्त्राच्या अभ्यासानं बहुतेकास माहीतच आहे की आपल्या सभोवतालच्या वातावरणात अनेक प्रकारचे वायू असतात आणि सहजासहजी त्यांचं अस्तित्व कळत नाही. अगर उष्णता, आवाज, प्रकाश, विद्युत या गोष्टी विशिष्ट प्रयोगाअंतीच काय गुणधर्माच्या असतात याबद्दल आपण अनुभवानं ठरवतो.
त्यांच्या अस्तित्वाबद्दल खात्री पटवून आपण प्रत्येकजण त्यावर विश्वास ठेवतो. अशाच प्रकारे आपल्या शरीरात आणि शरीराबाहेर एकच वस्तुतत्व आहे असं अनुमान निघतं. व्यवहारात आपण ज्या ठिकाणास मोकळी जागा म्हणतो ती खरोखरीच तशी नसून आपल्या सभोवतालच्या वातावरणातील हवेनं भरलेली असते. त्याचप्रमाणे एखाद्या लहान बाटलीतील आणि बाटली बाहेरील तसं अन्य सर्व पोकळीतील हवा ही एकच असते. तद्वतच चैतन्य सर्वत्र पसरलेलं असतं. सर्व जड वस्तूतही चैतन्य भरलेलं असून विशिष्ट परिस्थितीनंच त्याचं अस्तित्व भासू शकतं. झाडं आणि इतर धान्य सूर्यप्रकाशात सुकून जाण्याची क्रिया चालू असताना सूर्यापासून मिळणारी उष्णता आपणामध्ये साठवून ठेवतात आणि त्या उष्णतेचा साठा अन्न, भाजीपाला, लाकूडफाटा, कोळसा, तेल वगैरे सर्व पदार्थामध्ये सुप्त स्थितीत असतो. घर्षण, कागद अगर तेलाचा बोळा वगैरे अन्य पेटवण्याच्या सहाय्यानं विशिष्ट उष्णतामान उत्पन्न करताच तो पेट घेऊन अदृश्य रूपानं असलेली आपणामधील उष्णता बाहेर फेकीत असतो असं अनुभवास येतं. तद्वतच योग साधना वगैरेंच्या ज्ञानचक्षुनी या चैतन्याचं अस्तित्व अनुभवास येत असतं. निसर्गात असलेली शक्ती एकच असते, ती आपणास नवीन उत्पन्न करता येणार नाही, अगर नाहीशीही करता येणार नाही. फक्त एक प्रकारच्या शक्तीचं रूपांतर दुसऱ्या प्रकारात होत असतं असा निसर्गाचा म्हणजे law of conservation of energy असा असतो आणि सर्वत्र अनुभवानच हा पटलेला आहे आणि त्याबद्दल कोणीच गैरविश्वास ठेवत नाही. तद्वत चैतन्य कमी अथवा अधिक होणारं नसून त्याचं रूपांतर निरनिराळ्या जड पदार्थ रूपानं आपणास भासमान होत असतं. विद्युत, उष्णता, प्रकाश वगैरे शक्तीप्रमाणेच ते भासतं. या सर्व प्रकारांनी शास्त्रीय तत्वांच्या नियमांचा तुलनात्मक विचारानं उपयोग केल्यास या चैतन्याचं अस्तित्व आणि सर्व व्यापकत्व आत्ताच निर्दिष्ट केलेल्या अनुभवांचा कार्यकारणविषयक विचार करून तर्कास पटणाऱ्या अनुभवांनी सिद्ध करून पटवून देता येईल आणि ब्रह्म या शब्दाबद्दल वाटणारा बाऊ नाहीसा होईल असं माझ्या अल्पबुद्धीस वाटतं.
आत्ताच वर्णन केलेल्या अनुभवासारखे अनुभव साधकास वरचेवर आल्यास त्यावरून त्यानं आत्ताच सांगितल्याप्रमाणे पूर्ण विचार केल्यास साधकाच्या बुद्धीस असं ठाम समजून येईल की एकच आत्मतत्व त्याच्या आत बाहेर खेळत आहे. हा सिद्धांत अशा तऱ्हेनं त्याच्या बुद्धीनं पूर्ण ग्रहण केला तर हाच खरा साक्षात्कार होय असं माझं मत आहे. महाराजांनी मुमुक्षूंना दिलेला पहिला संदेश आता इथं समाप्त होत आहे. यानंतर पुस्तकात एका हिंदी पदाचा उल्लेख आहे, तो याप्रमाणे: सोहम विचारो साधो सोहम शब्द विचारो रे, माला करसे फिरत नहीं है जीभ न वर्ण उचारो रे. अजपा जप होत घट माही ताकी और निहारो रे, हम अक्षर से श्वास उठाओ सो से जाय बिठारो रे. हंसो उलट होत है सोहम योगी जन निरधारो रे. सब इक्कीस हजार मिलाकर छह सौ होत शुमारो रे. अष्ट पहर में जागत सोवत मन में जपो सुखारो रे. जो जन चिंतन करत निरंतन छोड जगत व्यवहारो रे. ब्रह्मानंद परमपद पावे मिट जन्म संसारो रे. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.